नमस्कार मंडळी, तर ऊसात पाणी लावलेलं आहे आपण आणि दोन मोटर चालू आहेत. एका वाटणीमध्ये आपली सौर ऊर्जेवरची जी मोटर असती ती चालू आहे आणि एका वाटणीत ही लाईटवरची जी आहे ना मोटर ती चालू आहे. तर ऊस भिजवायचं म्हणजे रोजच चालू आहे. एक वाटणीतलं झालं की दुसऱ्या वाटणीत पाणी सोडावंच लागतंय आपल्याला. तर मोटर चालू आहे. तर आपण सकाळी एकदा लाईट आल्यानंतर सहा साऱ्यावर, पाच सहा साऱ्यावर पाणी लावून गेलेलं होतं. आतापर्यंत आता हे सहा साऱ्या आपल्या पूर्ण कडेला गेलेल्या आहेत, भिजून पूर्ण झालेलं आहेत. तर आत्ता एकदा दारं मुरडं की अजून एक दोन तासांनी परत येऊन बघायचं आहे आपल्याला. तर आता अजून पाच सहा साऱ्यावर आपण पाणी मोडून लावणार आहोत. आणि दिवस कुठले बघा पावसाळ्याचे आणि आपल्याला पाणी द्यावं लागते. आणि सगळं प्रत्येकाचं चालू आहे. कोणी सोयाबीन भिजवतंय, कोणी मूग भिजवतंय, कोणी ऊसावरचे तर मोटरच बंदच नाही. तर उन्हाळ्यात इतका पाऊस आला की पेरण्या आपल्या मागात झाल्या, रानात त्या मशागती झाल्या नव्हत्या, तर त्याच्यामुळं पेरण्या आपल्या मागात झाल्या. तर किती पावसाचं पण हे आणि आत्ता इतकं म्हणजे सगळे शेतकरी असे आभाळाकडे डोळे लावून आहेत, पण पाऊस काय येईना गेलाय. तर रोज सारखं मोटर चालू, कुणाचं नाही कुणाचं सारखं भिजवायचं चालूच आहे. तर असो, शेतकऱ्याच्या पाचवीलाच पुजलेला आहे हा संघर्ष. तर काही नाही, हे पाणी लावून घेतलं सहा साऱ्यावर अजून आपण. आणि हे पहिल्यांदा जरा उलटे दारे झाले होते, कारण हे आपण सरी फोडून माती लावून घेतली होती ना. तर म्हणलं ह्यातलं परत नाही काही करायची गरज नाही खुरपायची, पण थोडं थोडंसं अजून पाठ हे आपल्याला फवारावंच लागणार आहे. तर कारण बारीक इरडा अजून उगवलेलाच आहे ह्या ऊसाच्या पाटांनी ह्यांनी त्यांनी. तर घेऊ अजून फवारून थोडंसं. तर अजून जिथं ज्या सरीत पाणी कमी जास्त होतं आहे त्या सरीत थोडंसं पाचरट हे ते लावून असं बरोबर पाणी बरोबर सगळ्या सऱ्यावर तितकंच लावून घेतलं. आणि आता दुसरीकडे जायचं, दुसऱ्या मोटर आपले सौर ऊर्जा सोलारची मोटर चालू आहे, तिकडं आपण पाणी बघून येऊ एकदा. कारण तिकडं एकदा दारे दिले की परत नाही इकडे हे करायचे, कारण आबाळ आलं की पाणी आपलं त्यातलं पण कमी चालतंय. तर आता सौर ऊर्जावरच्या मोटर, सोलारच्या मोटरीकडे आपण बघून येऊ. तिकडे जास्त नव्हत्या, दोन साऱ्यावरच पाणी लावलेलं होतं. तर ते पण जे अगोदर हे झालेलं होतं तर ते हे लांबणीचा ऊस आहे आपला, खूप लांब साऱ्या येतात, त्याच्यामुळं दिवसाच्या दोनच होत्या ह्या सौर ऊर्जा सोलारवरच्या मोटरच्या. तर ते दोन साऱ्या अगोदर भिजलेल्या होत्या, तर ते बुजून धुवून घेतल्या आणि दुसऱ्या दोन साऱ्यावर अजून पाणी लावलं. आता हे दिवस मावळीपर्यंत ह्याला इकडे यायची काही गरज नाही, कारण सकाळ दुपारपर्यंत दोन आणि दुपारून दोन एवढ्याच साऱ्या आपल्या ह्या ऊसाच्या भिजणार आहेत. कारण ऊसाच्या लांबणीचं अंतर बरंच आहे हे, त्याच्यामुळं बराच वेळ जाणार आहे आणि पाणी पण आपलं ह्याच्यामधलं कमीच कमीच चालतं आहे. तर जाता जाता लगेचच थोड्याशा शेळ्यांना खायला काढा म्हणलं. तर सुबाबळीचा पाला आहे, थोडंसं लावायच्यात अजून आपल्याला 2-3 साऱ्या तरी सुबाबळीच्या ह्याच्या, पण आपल्याला बीज भेटलं नाही, बी भेटेल तेव्हा अजून लावायच्या. आता कारण सुबाबळीची पाला शेळ्या इतक्या आवडीने खात्यात ना, तर खूप आवडीने खात्यात. दोनच येतं सध्या शेळ्या, तर ते पाला काढून घेतला आणि जाता जाता म्हणलं लगेच शेळ्यांना टाकून घ्यावा. आणि टाकायच्या अगोदरच बघा किती वड घेत्यात शेळ्या, इतका ह्या सुबाबळीचा पाला शेळ्यांना आवडतो. त्यांना टाकून घेतलं आणि लगेच आपल्याला गायांचं काम असतं, ते गायांच्या आपल्याला घास तोडायचा आहे. ते का हे करीत का रानातलं करीत करत हे एवढं काम आपलं चालूच असतं शेतकऱ्याचं. तर घास तोडून न्यायचं आपल्याला, जवळच आहे घरापासून अंतर, त्याच्यामुळं ट्रॅक्टर किंवा काही न्यायची गरज लागत नाही, बैलगाडीत किंवा कशात, जवळच आहे अंतर, त्याच्यामुळं थोडं थोडं नेलं तरी पण होऊन जातं. जास्त लांबणीचं नाही चाऱ्याचं हे केलेलं, गायांच्या जवळच केलेलं आहे, घराच्या जवळच आपण. तर ते हे थोडासा घास आणि कडब्याची कडबा वैरणी ज्वारीचा कडबा जो असतो ना त्याचे मिळून आपण कुट्टी करणार आहोत. तर तोडायचं चालू आहे, इतकं निबर झालं नाही, तोडायला काय झालं नाही. आणि जोपर्यंत कडबा हे होता तोपर्यंत तेच चालू आहे हे करायचं, कारण हे तोडायला थोडं एकात एका अडकून पडलेलं, इतकं वाढलं हे घासाचं, थोडं निबर पण झालेलं आहे, पण हे तोडावं तर लागणारच आहे, कारण तोडलं तरच हे दुसरं फुटणार आहे आपलं. बरंचसं तोडून नेलेलं आहे आणि थोडंफार हे राहिलेलं आहे, ते पण तोडावं लागणार. वरवर हे तोडायचं चालूच आहे, 4-5 दिवसात हे संपून जाणार आहे आपलं. आणि इकडं आले तर दळणं आलेले होते 2-4, ते दळणं दळून द्यायचे ते आपल्याला लगेच अर्जंटमध्ये. तर ते कुट्टीचं आणि त्याचं एक जागेवरचं असल्यामुळं काही अडचण येत नाही आपल्याला, जवळच आहे. बघत बघत सगळं दोन्ही पण आपल्याला करायला जमतं आहे काम, इकडं गिरणीचं पण आणि तिकडं कुट्टीचं पण. तर मोटर गिरणीवरची मोटर चालू करून दळण टाकून घेतलं, पीठ लावून घास लावून व्यवस्थित त्याचा पीठ हे करून दिलं. आणि ज्वारीचा कडबा आणला 5-6 पेंड्या आणि कुट्टी करून घ्यायची आपल्याला, कारण सकाळचं एकदा टाकलेलं आहे गायांना आपण चारा आणि हे संध्याकाळसाठी चालू आहे. आणि सकाळी जरा उशिरा लाईट येते आणि सकाळी पण एकदा टाकायपुरतं आपल्याला संध्याकाळी हे 4 वाजता ही कुट्टी करून ठेवावं लागते. तर ते कुट्टी करून घेतली आणि एकदा टाकली की सकाळीपुरती अजून थोडीशी आपल्याला करायची अजून नंतर. तर हे अगोदर आता एकदा टाकायपुरती कुट्टी तर आपण तयार केली आणि हे गायांना आपण आता टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने दिवसभराचं काम माझं चालतं हे सगळं शेतातलं करत करत इथलं गायांचं ह्याचं. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.